नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Uttam sheti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघा, आता सध्या हरभऱ्याचा पिरियड चालू आहे, जे की फवारणी, खुडणी, छाटणी या पद्धतीनं. तर बघा, आता या ठिकाणी जे काही आपलं हरभरा दिसतंय, तर आपल्याला एक 2-4 प्रकारची या ठिकाणी आपल्याला काळजी घ्यायची आहे. जे की आता सध्या धुई चालू आहे, तर धुईनं जे काही फूल बसत आहे तर आपल्याला त्यासाठी योग्य फवारणी करायची आहे, जेणेकरून की आपले फुलगळ होणार नाही आणि आपलं नुकसान होणार नाही. त्यासाठी तर आपल्याला मार्केटमधून चांगलं एखादं औषध आणायचं आहे, जे की आपण त्याला टॉनिक म्हणतो. टॉनिक या पद्धतीनं आपल्याला औषध आणून आणि त्यावरती फवारायचं आहे. टॉनिक औषध फवारल्यानं काय होईल की आपल्या जे काही झाड आहे, झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढेल आणि फूल गळ होणार नाही, म्हणजे जेणेकरून फूल बसणार नाही. हे आपल्याला या ठिकाणी काळजी घ्यायची आहे धुईसाठी. आणि जे दुसरी काय आहे, जे काही घाटाळी, तर घाटाळी जी आहे तर आपल्याला घाटाळीसाठी कोराझन, क्लोरोपायरिफॉस आणि इमामॅक्टिन या तिन्हीपैकी आपल्याला एक यावरती फवारणी करायची आहे. फवारणी केल्यानंतर जेणेकरून की काय होईल की आपली आळी कंट्रोल होईल. फवारणी केल्यानंतर आपल्याला परत 2 ते 3 दिवसानंतर शेताला परत चक्कर मारायची आहे, जेणेकरून की आपली आळी कंट्रोल झाली या नाही झाली या पद्धतीनं. परत हे बघा, धुईना हे असे फुल बसत आहे. बघा, हे बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसेल, हे बघा या ठिकाणी असे धुईना फुल बसत आहे. तरी असे फुल बसू नये यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे, जेणेकरून की आपल्याला वारंवार 2-3 यावरती फवारण्या काढायच्या आहे. हे झालं. आणि तिसरी गोष्ट अशी की जे काही मर लागते बघा, जे काही झाडाच्या खोडामध्ये जी की मर लागते, तर त्या मरीचंसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे, जेणेकरून की मर लागल्यामुळे जे काही झाडाचे झाडं बसतात ते झाडं थांबून आपल्या उत्पन्नामध्ये घट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर त्या मरीचं जे आहे, तर त्या मरीचं मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. बघा प्रकार, बघा हा या ठिकाणी प्रकार होत आहे. हे बघा, या ठिकाणी झाड होप झालेलं आहे, या ठिकाणी थोडंसं पिवळ पिवळसरही दिसत आहे बघा या ठिकाणी. तर आपल्याला याच्यासाठी रोको मारायचा आहे, जेणेकरून की रोकोना हे थांबून जाईल. बघा या ठिकाणी पण दिसत आहे, आपल्याला रोकोची फवारणी करायची आहे. रोकोना हे ताबडतोब थांबून जातं आहे. परत फवारणी केल्यानंतर परत जरी हे झालंच तरी जर दिसतच असलं तरीसुद्धा आपल्याला त्यावरती फवारणी करायची आहे. बघा अशा पद्धतीनं हे आपल्याला हे या ठिकाणी करायचं आहे. बघा, जे काही आपल्याला हे दिसतंय सध्या आभाळ आणि ढगाळ वातावरण आहे, तर या ठिकाणी आळीचं प्रमाण जास्त वाढत आहे. आळीसाठी आपल्याला मेजर फवारणी घेण्याची गरज आहे. आणि फवारणी घेतल्यानंतर परत आपल्याला चेक करून बघायचं आहे की आळी गेली की किंवा नाही गेली. बघा, आणि जे काही आपण शेतामध्ये शेंड्या खुडणीचा विषय राहिला तर शेंडा खुडणी करतो आपण, तर शेंडा खुडणी केल्यानंतर आपल्याला काय होतं की झाड हे डेरेदार होतं आणि डेरेदार झाल्यानंतर काय होतं की झाडा डेरेदार झाल्यानंतर जास्त फूल लागणे आणि जास्त फांद्या फुटल्यानंतर फूल आणि फळांची संख्या वाढत असते, त्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये निश्चितच वाढ होते. तर जेणेकरून तुम्ही फुलं लागण्याच्या आधी तुम्हाला छाटणी करणे गरजेचे आहे, जेणे की आपण त्याला शेंडे खुडणी म्हणतो. फुलं लागण्याच्या आधी जर तुमच्या प्लॉटला जर फुलं जर लागत असेल तर फुलं लागले तेव्हा तुम्ही छाटणी नाही केली तरी चालेल, कारण तुमचा प्लॉट हा छाटणीच्या समोर गेलेला आहे. मग बघा, हे अशा पद्धतीनं आपलं हे नियोजन आहे. बघा तुम्ही बघू शकता, अत्यंत महत्त्वपूर्ण या ठिकाणी हा प्लॉट आहे. तर प्लॉटचं नियोजन घेत असताना जे काही हरभरा आहे, डॉलर हरभरा असो की छोटा असो की जो की मीडियम विराट असतो, या सगळ्यांचे तुम्हाला शक्यतोवर आपल्याला बारक्या हरभरा जे की छोटा असतो त्याची आपल्याला छाटणी करण्याचं काम नाही आणि जो काही डॉलर आणि विराट आहे याची तुम्ही दोन्हीची छाटणी करू शकता, जेणेकरून की ते जे झाड आहे त्याचे डेरेदार बनून जास्त फुल आणि फळांची संख्या त्यामुळे वाढेल फांद्या झाल्यामुळे. बघा अशा पद्धतीनं आपला हा प्लॉट आहे. काही तुम्हाला काही अडचण असली तर परत तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता आणि अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या हरभऱ्याची काळजी घ्या. चला भेटूया परत अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.